सुनबाईच्या विजयासाठी सारा गाव एकवटला. अनिता भोईटे यांच्या विजयाचा तडवळे ग्रामस्थांचा निर्धार. कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन गणात सध्या भाजपा उमेदवार अनिता भोईटे यांची हवा आहे. वाठार स्टेशन गणातील गावोगावी या उमेदवारास मोठा प्रतिसाद मिळत असून अनिता भोईटे या मूळ तडवळे गावच्या सुनबाई असल्यानं सुनबाईच्या विजयासाठी तडवळे गावानं दंड थोपटले आहेत. तडवळे संमत वाघोली इथं वाठार स्टेशन जिल्हा परिषद शिवसेना उमेदवार सुनीता धनाजी मोहिते व पंचायत समितीच्या उमेदवार अनिता भोईटे यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावचे सरपंच नाना बडेकर, सोसायटी चेअरमन तसेच अमित भोईटे व शिवसेना जिल्हा उपप्रमुख अविनाश फडतरे, सरपंच प्रशांत पवार, प्रदीप कदम, कमलाकर भोईटे, राहुल भोईटे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सुनबाई अनिता भोईटे आणि सुनीता मोहिते यांना या गावातून मताधिक्य देणार असल्याचं जाहीर केलं आहे.
कारण आज ही तडवळेची गर्दी बघून मला निश्चितच सांगायचं आहे की आपल्याला विजय हा निश्चित आहे. जसं सरपंचांनी सांगितलं, आमदार महेशदादा शिंदेंनी त्यांच्या मतदारसंघात ही गावं नसतानाही तुम्हाला ग्रामपंचायतीच्या इमारतीसाठी निधी टाकला. आज जर आपण हे दोन्ही उमेदवार निवडून दिले तर निश्चितच आमदार महेशदादाही आपल्या तडवळे गावातही विकास निधी टाकू शकतात, कारण त्यांचे आपण हात बळकट करणार आहोत हे उमेदवार देऊन, निवडून देऊन. आज आपण बघतोय, आताच सचिन पाटील आमदार झाले. सचिन पाटील आमदार झाल्यानंतर आपल्या गावात बऱ्याच बरेच निधी आले आहेत आणि इतर जे येऊन सांगतात की त्यांच्याकडे आता कोणतीही सत्ता राहिली नाही. जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचाच जिल्हाध्यक्ष होणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी बरोबर शिवसेना युती आहे. आज जर आपण धनुष्यबाण आणि कमळ हे चिन्ह दाबलं तरच आपल्या गावात विकास येणार आहे. तुम्ही बघितलं तर घड्याळाचा आता बाकी बाकी ठिकाणी काय झालंय, सत्ता येऊ शकते का? तुमचं मत वाया घालवू नका. सत्ता ही भारतीय जनता पार्टी आणि पंचायत समितीमध्ये आमदार महेशदादा यांची सत्ता येणार आहे. तुम्ही जर चुकीचं मतदान केलं तर तुम्हाला पंचायत समितीतून साधी ताडपत्री नाही तर कोळपही मिळणार नाही. त्यामुळे योग्य मतदान करा आणि खासदार रणजितदादा, आमदार सचिन पाटील आणि आमदार महेशदादा यांचे हात बळकट करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
सौ सुनीता धनाजी मोहिते या आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. तर यांची चिन्हे कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हावर दोघी उभे आहेत. आता मला माझ्यासाठी ही अभिमानाचा क्षण आहे ॲक्च्युली की माझ्यासाठी माझं पूर्ण गाव एकत्रित आलेलं आहे. त्याचबरोबर सांगायचं झालं तर माझ्या रक्ताची माणसं तिथं आणि जीवाभावाची माणसं माझ्या वाठारमध्ये आहेत, त्यामुळे आम्हाला अभिमान आहे वाठारकर आणि तडवळेकर असल्याचा. याच्यानंतर आता विकासावर थोडंसं बोलेन की आपल्याला ही निवडणूक गावकी भावकी जात धर्म याच्या पलीकडे जाऊन लढायची आहे. आपल्याला ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच लढायची आहे. आपल्या गावामध्ये आता पक्ष बघितलं असेल तुम्ही की प सत्तर टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर आरोग्य असेल, बाकी भरपूर प्रश्न आहेत जसे ट्रान्सपोर्टेशन वगैरे असेल, तर या गोष्टींवर आपल्याला प्रामुख्याने काम करायचं आहे. महिला सक्षमीकरण असेल, उद्योग असेल, या गोष्टींवर भर द्यायचा आहे. कारण गावोगाव गाव गावोगावी शिक्षण असेल, महिला सक्षमीकरण असेल, या गोष्टींवर जर काम केलं तर आपण आपलं गाव आणखी चांगल्या पद्धतीने समृद्ध होऊ शकतं. स आता खूप लेट झालेलं आहे, <laughs> जास्त काही बोलत नाही. तर मी सर्वांना आवाहन करतो, मी सर्वांना विनंती करतो की या दोघींना आपण सात तारखेला मतदानरूपी आशीर्वाद द्या. आम्ही तुमचा कायमस्वरूपी ऋणी राहील. आम्हाला तुमची सेवा करायची आहे आणि सेवा करण्याचा चान्स द्यावा ही माझ्या गावकऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समिती निवडणुकीमध्ये मी ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय त्या त्या ठिकाणी बघतोय की उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी माता भगिनींचा मिळतोय. त्यामुळं प्रदीपदादा एकनाथभाई नेहमी म्हणतात, ज्याच्या मागं महिला त्याचा मतदानात नंबर पहिला. त्यामुळं निश्चितपणानं या ठिकाणी माता भगिनी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो. खरं तर निवडणूक आपण का लढतोय, कशासाठी लढतोय, आपण मतदान का केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह करणं गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल तर उत्तर कोरेगाव मधली ही सव्वीस गावं कायमस्वरूपी पाण्यापासून वंचित राहिलेली गाव आहेत. तुम्ही जर बघितलं तर देशाचे नेते असलेले माजी कृषी मंत्र्यांनी सुद्धा या माढा लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांनी इकडं आलं की सांगायचं तुम्ही खोरी घेऊन तयार राहा, पाणी आणण्याचं काम मी करतो. आमच्या खोऱ्याचा दांडा पण गेला, खोरी पण गंजली, तरी पाणी काय आम्हाला उत्तर कोरेगावला आतापर्यंत मिळालं नाही. मिळाले का? नाही मिळालं.
फलटणकरांना दोन हजार नऊ ते चौदाच्या कार्यकाळामध्ये फलटणकरांना जलसंपदा खातं मिळालं, पाणी आपल्याला मिळालं का? नाही मिळालं. त्या दोन हजार चौदाच्या काळामध्ये अडीच वर्षानंतर ते जलसंपदा खातं कोरेगावकरांना मिळालं, आपल्याला पाणी मिळालं का? नाही मिळालं. आपल्याला फक्त राजकारणापुरतं वापरून घ्यायचं, पाणी प्रश्नावर फक्त मतदान मागायचं, एवढंच काम आतापर्यंत या सर्व सत्ताधारी लोकांनी केलं. आणि त्याचाच परिणाम म्हणून दोन हजार चौदा मध्ये सत्तांतर झालं. दोन हजार चौदा ते एकोणीस आपल्या युतीचं सरकार होतं. त्या युतीच्या सरकारमध्ये भरपूर कामं झाली, पण कदाचित आपल्या त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी आपल्या विचाराच्या लोकांना मिळाली नव्हती. पण दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा आघाडीचं सरकार आलं आणि त्या आघाडीची बिघाडी झाली आणि दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी एक उठाव केला आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताब्यात असलेला, त्यांच्याकडे घाण असलेला शिवसेनेचा धनुष्य सोडवला आणि भारतीय जनता पक्षाबरोबर.
ग्रामस्थ आणि महिला यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम आपल्या भारताचे प्रथम आद्य क्रांतीवीर आदरणीय उमाजी नाईक यांना त्यांची आज पुण्यतिथी असल्यामुळे त्यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो आपणा सर्वांच्या वतीनं आणि तडवळे गावाच्या वतीनं बोलण्याची संधी मला आता देऊ केली त्याबद्दल मी एक दोन मिनिट आपणाला सांगू इच्छितो. राजकीय काही बोलणार नाही, परंतु आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निमित्तानं आज आपण इथे आलेलो आहोत. सर्वप्रथम तडवळे गावचं अभिनंदन अशा पद्धतीने करावं लागेल की आपल्याला पंचायत समिती कोरेगाव तालुक्यातील ह्या टोकाची त्या टोकाला उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर मी आपल्याला एक देऊरगावचा किस्सा सांगतो. सांगायला अभिमान वाटतो की स्वर्गीय जालिंदर कदम मास्तर आणि स्वर्गीय किसनराव धर्माजी कदम आप्पा या दोघांनी आमच्या कोरेगाव तालुक्याच्या पातळीवर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, चांगली चांगली पदं भूषवली. परंतु तडवळे गावाला मी ह्या आजच्या या सभेच्या निमित्तानं सांगू इच्छितो की आपणाला रणजित नाईक निंबाळकर असतील, सचिनजी कदम आमदार सचिनजी पाटील असतील आणि आमचे कार्यसम्राट आमदार आमचे का म्हणतो, कारण आता तुम्ही सात गावं जोडली गेलेली आहात. कारण कार्यसम्राट म्हणण्याचे संबोधण्याचे कारण असं की खरोखर शब्दरूपी सांगता येत नाही एवढं त्या माणसानं कोरेगाव तालुक्याला देऊ केलेलं आहे. आम्हाला अभिमान वाटतो की आतापर्यंत सरपंच तेहतीसशे कोटी तेहतीसशे कोटी रुपयाचा निधी कोरेगाव तालुक्याला दिलेला आहे. म्हणजे आज महाराष्ट्रात जर कार्यसम्राट आमदार ही पदवी देव व्हायची करायची असेल तर ते आमदार महेश शिंदेना देव करतो आम्ही. आम्ही खरंच भाग्यवंत आहोत. मगाशी सांगण्याचा हेतू एकच की तडवळे गावाला उमेदवारी मिळाल्यानंतर गट तट सरपंचांनी जसं सांगितलं मगाशी तुमच्या की गट तट सगळे विसरून देऊरमध्ये जालिंदर स्वर्गीय जालिंदर मास्तर आणि केसरराव धर्माजी कदम हे दोन्ही आज दिवंगत आहेत. परंतु ज्यावेळेस जालिंदर मास्तर इलेक्शनला उभे होते जिल्हा परिषदेला तेव्हा त्यांचे देऊरमधले असणारे राजकीय विरोधक आमचे आप्पा आप्पा सर्वप्रथम गट तट बाजूला ठेवून पहिला गावचा उमेदवार म्हणून मतदान केलं जायचं. तसंच आप्पा किसनवीर कारखान्यावर होते, पंचायत समितीला होते, त्यावेळेस सुद्धा जालिंदर मास्तर पार्टीचे नेते असले तरी पहिलं मतदान गावच्या उमेदवारांना प्राधान्यानं देणार. म्हणजे आज मोहिते उमेदवार सुद्धा जिल्हा परिषदेचा सौ सुनीता धनाजी मोहिते आणि सौ अनिता पंचायत समितीच्या उमेदवार अनिता अरुण मोहिते ह्या दोन्ही उमेदवार, मला तर असं अपेक्षा आहे सरपंच की आम्ही देऊर असेल, बिचुकले असेल आणि नलवडेवाडी असेल, ही तिन्ही गावं तर आपणाच्या बरो आपणाच्या आधी अधिक असणार आहोत. आता राहिली ही सात गावं, ह्या सात गावांनी बी त्या बरोबरीत यावं अशी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणाला कळकळीची नम्रतेची विनंती करतो.
ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपण इथं जमलेले आहोत. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार या सर्वांचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. तडावळेकरांनी अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी केली, आपला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल ग्रामस्थांचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आपण मला नेहमी ट्रॅक बदलून बोलायची सवय बरं का, माझ्या भाषणातच तळमळ असती, ही ऐकल्यावर आपल्याला कळतेच. तर मी असं खालचं काय गावचं लय घेणार नाही, प्रामुख्याने विषयाला हात घालतो. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, बुद्धीचं महामंत उदाहरण ज्यांनी राज्यघटना लिहून दिली आणि त्या घटनाक्रमावर आपला देश चालतो असे बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. त्याचबरोबर बरोबर आज ज्यांची जयंती आहे ते उमाजी नाईक यांना सुद्धा मी मनापासून अभिवादन करतो आणि पुढील भाषणास सुरुवात करतो. आपण पाहिलं असेल अनेक दशक, दशक म्हणजे दहा वर्ष, सहा दशक काँग्रेसनं सुद्धा कारभार पाहिला. त्याच्यानंतर सहा दशक आपल्या राज्यातील अगदी शेतकऱ्यांची यशोगाथा गाणारं नेतृत्व म्हणून आपण पवार साहेबांच्याकडे पाहिलं, यांचा सुद्धा कारभार पाहिला. आणि त्याच्यानंतर महायुतीचं सरकार आलं तर त्याच्यानंतरचा सुद्धा आपण कारभार पाहिला. आपला भाग पिढ्यानपिढ्या पाण्या वाचून तरमळत राहिला, याचं मूर्तिमंत उदाहरण सांगतो. आपल्या तालुक्याला देवाचं नाव असलेले माजी आमदार कैलासवासी शंकररावजी जगताप हे लाभले. त्यांचं नाव शंकर होतं, परंतु त्यांच्या जटेतून कधीच उत्तर कोरेगावला गंगा पावलेली नाही आणि हा भाग कायम वंचित राहिला पाण्यापासून. आणि त्याच्यानंतर आपल्याला जलनायक म्हणून या ठिकाणी येतील अशी अपेक्षा होती, त्यांच्यावर सुद्धा आपण चार दशकं म्हणजे चाळीस वर्ष प्रेम केलं. ते म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर. त्यांच्या नावात राम होता पण कावात कामात कुठेही राम नव्हता, हे त्यांनी अगदी वस्तुस्थिती दाखवून दिलं. पाण्याचा जेव्हा प्रश्न ऐरणीवर आला त्यावेळेस ते म्हणले की आमच्या ताटातलं मागू नका, ह्या सालप्याच्या घाटातून जो कॅनल गेला हे सगळं पाणी सातारा जिल्ह्यातलं आहे, परंतु आपल्यावर किती अन्याय केला, आपण किती डोळेझाक केली, आता इथून पुढे डोळेझाक करायची नाही. एक कॅनल सालप्याच्या घाटातून गेला परंतु पाणी उश्याला पण कोरड घशाला अशी आपली वस्तुस्थिती राहिली. एक कॅनल सातारामधून गेला परंतु ते पाणी अगदी आमदारांच्या मनात आलं असतं तर विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा आपल्या तालुक्याने बसवलं अण्णांच्या स्वरूपात, परंतु दगडी टाकलेले म्हणजे आपले दगडगोट्यांचे रस्ते आणि छोट्या मोठ्या नाल्या बिल्डिंग आणि मराठी शाळा ह्याच्या व्यतिरिक्त अण्णांच्या काळात सुद्धा विकास झालेला नाही. म्हणजे ही दोन नावं आपण का प्रामुख्याने घेतो तर हे आपले प्रतिनिधी होते, लोकसभेचे असतील विधानसभेचे असतील, हा विषय गौण आहे. आपलं महायुतीचं सरकार आलं केंद्रामध्ये, आपले हक्काचं जेव्हा मातीतला माणूस असतो ना त्याचा त्यावेळेस त्या मातीसाठी जीव तळमळतो, तर आपलं मातीतलं नेतृत्व म्हणून खंबीर नेतृत्व आपल्याला लाभलं केंद्रात, ते म्हणजे आदरणीय नरेंद्र साहेब मोदी यांच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना पीएम किसान म्हणून पहिलीच योजना शेतकऱ्याला लाभली, अन्यथा कुठलीही योजना शेतकऱ्यांपर्यंत खास मिळालेली नाही केंद्रातून. प्रामुख्यातून राज्याचा जर विचार केला तर ज्या वेळेस आपल्या राज्याला महायुतीचं सरकार आलं आणि आपल्या जिल्ह्याला झुकतं माप मिळालं आणि त्यांच्याकडून आपले लाडके राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जेव्हा त्यामध्ये विराजमान झाले आणि त्यांच्या बाजू जोडीला आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेस होते देवाभाऊ यांनी लाडकी योजना आणली आणि महिलांना सक्षम करण्यास पहिल्यांदा प्राधान्य दिलं. त्याच्यानंतर आपल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी ठोस पाऊल उचललं, ते म्हणजे मोफत लाईट बिल. इथून मागच्या कुठल्याही सरकारचा विचार करा, लाईट बिल माफ करायचे, परंतु ते मोफत कधी देत नव्हते. ह्या सरकारने ते सुद्धा पराक्रम केला आणि आपल्याला मोफत लाईट बिल दिलं. तरी दोन्ही नेत्यांच्या बद्दल सांगायचं झालं तर ह्या सरकारचा केंद्र किंवा राज्य सरकारचा कार्यकाळ अतिशय छोटा आहे. मागील सरकार हे गेंड्याच्या कातडीचं होतं, ते निर्भीड झालतं, निबारगट्ट झालतं, त्यांना काहीही कुठल्या गोष्टीचा परिणाम होत नव्हता, देणं घेणं नव्हतं. तर त्यासाठी आपले लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून आपले रणजितदादा असतील, सचिन साहेब पाटील असतील, या ठिकाणी कोरेगावचे तडफदार लोकनायक, जननायक, विकास नायक, जलनायक म्हणा हरकत नाही, हरित क्रांतीचा प्रणेता म्हणून मी का म्हणून असा उच्चार करतोय नीट ऐका. उत्तर कोरेगावला कधीही कोटीतला निधी कोणीही ऐकलेला नाही, कोणीही फुकटच्या वल्गना करायचं नाही, पुराव्यानिशी बोलायची तर कागदावर कुणी बी सांगावं की ठोकपणे एवढा निधी आलाय कोटीत म्हणून. तसा नलवडी सारख्या छोट्या गावाला वाडी ती पाच सातशे मतदान काय असेल मला माहित नाही, पण त्यांना त्यांनी ठोक आठ कोटीचा निधी दिला. आणि ते डॅम कसा आहे बघा, ते वाल फिरवतात, त्याचं बांधकाम काय प्रतीचं आहे, काय क्वालिटीचं आहे, जीवातून केलंय. एका आमदाराचा जर तालुक्याच्या शेवटच्या टोकावलं त्यांचं गाव आहे नलवडवाडी, बरोबर का, तर त्याला दिलाय. आज ते वाल फिरवून आहे का नाही, त्यांचे पूर्ण डॅम भरून घेतात, त्याच्यावरचे उप डॅम आपल्या वाड्याला असतात, आपले सर्व कोरडे त्यांचे जलमयता आहेत, म्हणून त्यांना पाणीदार हरित क्रांतीचा जनक म्हणलं तरी हरकत नाही. अगदी कमी काळात.
हॉटेल मोदकम शुद्ध शाकाहारी. Hotel lodging hall A C non A C शंभर टक्के शुद्ध शाकाहारी. Maharashtrian, Jain, south, Punjabi, veg Malvani, लड्डा पतार, भरलं वांग, पनीर पसंद, veg Kolhapuri, veg Chinese, Modakam special. लग्न समारंभ, बारसे, साखरपुडा व इतर शुभ कार्यासाठी डेकोरेशनसह हॉल उपलब्ध. आमचा पत्ता तळीये वाट फाटा, वाठार station.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.